शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही.
पाण्यानं फज्जा केला आंदोलन.
बातमी आहे नांदेड जिल्ह्यामधली आणि तिथे एका शेतकऱ्याने स्वतःला चक्क जिवंतपणे समाधी घेण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्या घरच्यांचा हा आक्रोश बघा आणि त्यानंतर पुढची बातमी ऐकून तुम्ही सुद्धा हादराल. कर्जमाफीच्या मागणीसाठी या शेतकऱ्याने स्वतःला जिवंत गाडण्याचा प्रयत्न केलाय. खोदलेल्या खड्ड्यामध्ये तो उतरला आणि लोकांना माती टाकायला सांगत होता. नांदेडच्या देगलूर तालुक्यातल्या हळी इथला हा प्रकार, तर शंकर जाधव पाटील असं या शेतकऱ्याचं नाव. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी सरकारने केली नाही तर शंकर जाधव पाटील हे 3 तारखेला म्हणजे आज स्वतःला जिवंतपणे गाडून घेणार असं त्यांनी सांगितलं होतं आणि त्याचाच प्रत्यय आज आला. निवडणुकीच्या वेळी सरकारने सांगितलं होतं कर्जमाफी करू, पण आता 5 महिने उलटल्यानंतर सुद्धा कर्जमाफी झालेली नाही. दरम्यान 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी कर्ज भरावं असं विधान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आणि त्यानंतर आता शेतकरी आक्रमक होताना दिसून येत आहेत.
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही.
शंकर जाधव पाटील हे समाधी घेण्यासाठी उतरले आणि त्यानंतर त्यांच्या घरच्या महिलांनी एकच टाहो फोडला. भर पावसामध्ये हे जिवंत समाधी आंदोलन सुरू असताना प्रशासनाचा कुठलाही अधिकारी या ठिकाणी फिरकला सुद्धा नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी रोष व्यक्त केला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.